नमस्कार. ही माझी कविता म्हणजे आम्ही कॉलेजमध्ये असताना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची आमची बी कॉमची बॅच, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची, त्या बॅचमधील माझ्या सर्वांसाठी ही माझी कविता. आज ऑगस्ट दोन हजार चोवीस, जुन्या आठवणींना, जुने सगळे वर्गातले सगळे क्लासमेट्स आपले, त्यावर माझी ही कविता मी केलेली. प्रतिवर्षी पहा सारे आम्ही एकजुटीने कसे राहिलो. प्रतिवर्षी पहा सारे आम्ही एकजुटीने कसे राहिलो. एक दिलाने सुखदुःखांची देवाणघेवाण करीत गेलो. पवित्र वैद्यनाथ मंदिरी आम्ही तीन वर्ष शिकलो कॉलेज. पवित्र वैद्यनाथ मंदिरी आम्ही तीन वर्ष शिकलो कॉलेज. अनेक प्राध्यापकांनी तिथे दिले आम्हा उत्कृष्ट नॉलेज. शेवटचे ते थर्ड इयर गावाबाहेर महाविद्यालय. शेवटचे ते थर्ड इयर गावाबाहेर महाविद्यालय. एकच वर्ष पहा तिथे गेले, दूर दूर झाले शिवालय. एक एक वर्ष पुढे सरकता सारे जुने वर्ग सोडले मागे. एक एक वर्ष पुढे सरकता सारे जुने वर्ग सोडिले मागे. काही सोबती सोडून गेले, मनास याची हुरहुर लागे. दिवसामागे दिवस जाता संपला शेवटचा सहवास. दिवसामागे दिवस जाता संपला शेवटचा सहवास. सर्वांचीच झाली ताटातूट, डोळ्यात अश्रू अन जड श्वास. सर्वांचे रस्ते वेगवेगळे, मित्रमैत्रिणी सारे दूर गेले. सर्वांचे रस्ते वेगवेगळे, मित्रमैत्रिणी सारे दूर गेले. फक्त आठवणी त्यांच्या उरल्या, त्यांनीच थोडे तारून नेले. एकच मागतो मी तुझं देवा, पुन्हा पुढचा जन्म मला इथेच दे. एकच मागतो मी तुझं देवा, पुन्हा पुढचा जन्म मला इथेच दे. यांच्याच सान्निध्यात राहण्याचे असीम भाग्य मला लाभू दे. जुन्या आमच्या सर्वांच्या आठवणी, त्यांना ही कविता अर्पण.